नमस्कार, Nitin Vastr Niketan Tulshibag Pune, पुण्यात स्वागत आहे. सध्या लग्नाचा सीझन आहे. लग्नामध्ये तुम्हाला आपल्या आईसाठी, बहिणीसाठी आणि तुम्हाला द्यायला घ्यायला पैठण्या शोधत असताल आणि पैठण्यामध्ये पण असं वेगळं हवंय, छान हवंय, तर एक आपण नवीन कन्सेप्ट म्हणजे चांगली क्वालिटी, हा क्वालिटी मार्केटपेक्षा म्हणजे छानच, काही विषयच नाही आहे. अशा पण प्रकारच्या वेगवेगळ्या आणल्या जातात ह्या पैठण्या. आता ही जर तुम्ही आहे ना, हे सिल्क असणार आहे, 80-20 सिल्क असतं हे सगळं. हे तुम्हाला ही असणार आहे टिश्यू बॉर्डरमध्ये, लोटस प्लस मोरांची बॉर्डर वगैरे खूप सुंदर आहे बघा. ही पैठणीचा पॅटर्न खूप रिच आहे. आतमध्ये पूर्ण मोरांचा बुट्टा आणि टिश्यू बॉर्डर असणार आहे पूर्णपणे. पॅटर्न एक नंबर असणार आहे आणि सिल्क असणार आहे. मी लक्षात घ्या, 80-20 सिल्क असतं ह्या साड्याचं. ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर्स मस्त बघायला भेटतील. ह्याची रेंज साधारण तुम्हाला सांगतो बघा मी, 4,500पासून 7,000पर्यंत असणार आहे. वेगवेगळ्या प्राईसच्या वेगवेगळ्या रेंज असणार आहे या साड्याची. खूप सुंदर आलेली आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी <clears throat> मस्त या. हे बघा, हे साड्या काय सुंदर आहेत बघा. बॉर्डर वगैरे किती सुंदर आहे बघा. पदर वगैरे बघा ह्या साड्याचा, एक नंबर कलेक्शन आलेला आहे. पदराची डिझाईन, बॉर्डर, पल्लू आणि मीना बुट्टा. आतमध्ये जे ते बुट्टा दिसते तुम्हाला, हे पूर्ण मीना बुट्टा असणार आहे, मीना केलेला. एकदम रिच, मस्त आणि एक नंबर व्हरायटी आलेली आहे. कलर्स प्रत्येकात 5-5 6-6 कलर्स आपण बनवून घेतो स्पेशली. खूप क्वालिटी रिच असणार आहे. आणि एक शेवटी एक तुम्हाला एक साडी दाखवतो बघा, खूप रिच आहे. आता हे बघा, ही एक गॅप टर्निंग पैठणी बॉर्डर. आता ही माझ्याकडे आहे ना, प्युअर घेतली तर 23-24 हजार रुपयाला आहे. ती पण आपल्यापाशी आहे, पण हे त्यातलं आपण कमीमध्ये बनवून घेतलंय. आता ह्याची क्वालिटी दाखवतो तुम्हाला या साडीची. आमसुली कलरला काय कलर कॉम्बिनेशन बघा. मटेरियल तर आपण छान विकतो नो डाऊट, पण कलर कॉम्बिनेशन वगैरे बघा, बॉर्डरचे डिझाईन्स बघा, पैठणी यात कलर्स तर असे बनवून घेतो ना आपण की तुम्ही म्हणणार वाव. हे बघा, हे कलर्स एक नंबर कलर्स आलेले आहेत. एक नंबर कलर्स काय सुंदर आहे बघा हे कलर्स. रेंज म्हणलं की रेंज म्हणजे असं तुम्हाला बस्ता वगैरे बांधायचा आहे आणि मस्त हव्यात साड्या क्वालिटी वाईज तरी छान या. काय सुंदर आहे बघा पॅटर्न. पॅटर्न म्हणजे आता ही एक बॉर्डरचा पॅटर्न बघा, आपण काय सुंदर पॅटर्न आहे बघा. हे पण वाव अशी साडी असणार आहे, वाव. एकदम प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी 30-40 हजार रुपयाला ही साडी बसते प्युअर मधली हँडलूम. आणि प्युअर सिल्क घेतलं तर 10-15 हजार रुपयाला बसते. आता ही बघा, ही एक हा आपल्या इथला स्पेशल पैठणीचा पॅटर्न आहे बघा. हे मस्त आहे साडीचा पॅटर्न, मस्त दाखवायला ही साडी. साडीचा लुक, ओव्हरऑल लुक बघा, वाव अशी साडी असणार आहे, वाव. दिसते का नाही माहिती नाही, पण आल्यानंतर प्रत्यक्षात आल्यानंतर. आता ही तुम्हाला आहे ना, माझ्याकडे 18,000ला प्युअर आहे, म्हणजे हँडलूम नाही आहेत, 100% प्युअर येतं. हँडलूम घेतली तर 35,000पासून 45,000ची आहे. पण ही तुम्हाला मी एक साधारण रेंज सांगितली आहे पहिल्यांदाच, अशी क्वालिटी असणार आहे. क्वालिटी ह्याची बॉर्डर वगैरे बघा, सेम डिक्टो आपण प्युअर सिल्कची बॉर्डर बनवून घेतली या साडीची. खूप सुंदर आहे. आतमध्ये मीना बुट्टा वगैरे, पदर तर एकदम प्युअरचाच बनवून घेतला आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस येईल. 3-4 कलर्स याच्यामध्ये बघायला भेटतील. आणि आपल्या शॉपमधला हा एक स्पेशल व्हरायटी आहे, सगळ्याला माहिती आहे आपली लोटस पैठणी वगैरे. त्यात आपण एक ऑफ व्हाईट कलरचे कॉम्बिनेशन <coughs> हे स्पेशली बनवून घेतलेत.
ही तर काय एक्सक्लुझिव्ह व्हरायटीमध्ये व्हरायटी जाते ही, त्यात म्हणजे मी जास्त काही सांगायची गरज पण नाही आहे. हा त्यात कलर्स 3-4 कलर्स आपण बनवून घेतलेले आहेत. लोटस पैठणीमध्ये टिश्यू बॉर्डरमध्ये खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी मस्त या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करत जा. हे बघा ही साड्या नवीन एक नवीन कन्सेप्ट बनवून घेतला आहे जरा पैठणीमध्ये वेगवेगळे आणि कमी प्राईजमध्ये 5,000 पासून 7-8 हजाराची पूर्ण रेंज असणार आहे या साड्याची. एक अंदाजे सांगितलं तुम्हाला, तुम्ही प्रत्यक्षात आलात आणखीन व्हरायटी भरपूर बघायला भेटणार आहे. हे तर काय आपण नॉर्मल दाखवतो, जे मला आवडतं ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असतो. इथं आल्यानंतर तुम्हाला आणखीन व्हरायटी म्हणजे टू मच बघायला भेटणार आहे. हे तर एक सेमी सिल्क आहे 80-20, यात तुम्ही प्युअर सिल्क घ्या, प्युअर हँडलूम घ्या आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन जे की 70-80 हजारापर्यंत ते पण आपल्यापेक्षा अवेलेबल असतं. तुम्ही एकदा आल्यानंतर तुम्ही प्रत्यक्षात क्वालिटी बघा, ही क्वालिटी तर एक नंबर असणार आहे. ह्याच्यामध्ये 2000ला पण असते लक्षात घ्या, पण ती क्वालिटी तशी नाही, ही क्वालिटी आहे म्हणजे प्युअर 17-18 हजार साडीची ही क्वालिटी असणार आहे. ज्यांना वेगळं हवंय, युनिक हवंय त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की या. कलेक्शन म्हणजे कलेक्शन आलं ह्या साडीचं. हे बघा हे कलेक्शन, ह्याला कलेक्शन म्हणतात ह्या साडीचं, असं कलेक्शन खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. तुम्हाला एक दाखवतो ही साडी, ही असं कलेक्शन आहे. ज्यांना वेगळं हवंय, युनिक आहे आणि मस्त क्वालिटी वाईज, तर आपल्या नितीन वस्त्र निकेतनला नक्की व्हिजिट करा. ज्यांचं लग्न ठरलंय, ठरायचंय, बस्ता वगैरे बांधायचा आहे, त्यांच्यापर्यंत हा रील नक्की शेअर करून तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की शॉपला व्हिजिट करा. एक नंबर कलेक्शन म्हणजे एक नंबर कलेक्शन आलंय.